आता घरात ज्येष्ठ नागरिक असतात, काही रिटायर झालेले असतात, तर त्यांच्यासाठी अजून काय करता येईल आपल्याला?
आता तसं म्हणायला गेलं तर ज्येष्ठ नागरिक नागरिकांसाठी अं, खूपशा गोष्टी कर करणं गरजेचं आहे.
हं.
कारण कसं आहे, ज्येष्ठ नागरिक दिवसभर रिटायर झालेले असतात, टी व्ही बघून पण दिवस दिवसभर कंटाळतात.
हं. हं.
सकाळी वॉकिंगला जाणं आणि संध्याकाळी वॉकिंगला जाणं ते पण झालं, पण त्यांच्यासाठी एक विरंगुळा केंद्र किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजे आपल्या प्रभागामध्ये.
हं. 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 हं.
तर त्या उपक्रम राबवण्यासाठी त्यांच्यासाठी पहिलं एक विरंगुळा केंद्र प्रत्येक वे- वेगवेगळ्या ठिकाणी बनवलं पाहिजे.
हं.
आता आमच्याकडं प्रभागामध्ये एका ठिकाणी विरंगुळा केंद्र झालं ते आहे पंधरा वर्ष आले त्या गोष्टीला.
हं, हं, हं.
पण या पंधरा वर्षामध्ये नंतर आमचा परिसर खूप मोठ्या प्रमाणात वाढला आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा खूप वाढले, संघटना सुद्धा वाढल्या, पण त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्राचं प्रमाण हे जसं डेव्हलपमेंट नाही केली तसंच हे पण गोष्टीबद्दल त्यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे.
वाढला. अगदी, अगदी. हं. तेवढंच आहे. हं.
तर भविष्यामध्ये असेल तर त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र बांधणं आणि वेगवेगळे उपक्रमच्या माध्यमातून त्यांना आनंदी ठेवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल.
अरे. हं. हं. बरोबर आहे.